Hello, healing power tip चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्ही सर्व स्वस्थ आहात, मस्त आहात. मी पण छान आहे. आजचा व्हिडिओ आपण वाचन, पुस्तक वाचन याच्यावर करणार आहोत. खरंच वाचन किती छान गोष्ट आहे, कारण वाचनाने आपलं ज्ञान वाढतं. वाचनाने वाचाल तर वाचाल, आणि वाचन करणं खूप, वाचनाने बुद्धी वाढते, वाचनाने मन शांत होतं, वाचनाने विचार बदलतात. असं हे वाचन खूप छान आहे. तर वाचन सर्वांनी करायला पाहिजे. प्रत्येकाचं वाचनाचं, आता कुणाला कादंबरी आवडते, कुणाला मॅस म मासिक आवडतं, कुणाला पेपर आवडतो, काही ना काही पण वाचत राहावं माणसाने. मी म्हणते रोज रोज तुम्ही चार ओळी जरी वाचाव्या, रोज चार ओळी जरी वाचल्या ना तरी आपल्या ज्ञानात भर पडते. दिसामासी काहीतरी वाचतच जावे. असे वाचन वाचन खरंच करावं. आता तर वाचन अजून सोपं झालं आहे. आपण मोबाईलमध्ये वाचतो, आपण मोबाईलमध्ये ऑडिओ क्लिप लावून दिली तरी आपण ऐकू शकतो. म्हणजे आपल्याला वाचणं वाचायची गरज पडत नाही. एवढ्या आपल्याला सुखसोयी दिलेल्या आहेत. त्याच्यामुळं वाच वाचण्यात ज्ञान वाढतं, वाचायलाच पाहिजे. मग तुम्ही कुठलंही पुस्तक वाचा. आता हे आपले एवढे एवढे नेते महान होऊन गेले, त्यांची पुस्तकं वाचा, त्यांचं आत्मचरित्र वाचा. आपल्याला खूप प्रोत्साहन मिळतं, उत्साह येतो त्यांची पुस्तकं वाचली म्हणजे. कारण किती त्यांनी जीवनामध्ये खडतर प्रवास सहन करून आणि एवढं हे उभं केलं आहे आपल्यासाठी. खरंच आपण वाचायला पाहिजे. त्यावेळेस आपल्याला कळतं की आपण किती नशीबवान आहोत, का आपल्याला सर्व आयतं मिळालेले, तरी आपण त्याचा उपभोग घेत नाही. आपल्याला सर्व त्यांनी लिहून ठेवलेले, आपल्याला ते वाचायचे, आत्मसात करायचे आणि आपल्या ज्ञानात भर काढायची, टाकायची. कारण आपण जर वाचायची सवय लावली घरामध्ये तर मग आपले आपल्या नंतरची पिढी पण त्यांना पण सवय लावते. मग घरामध्ये निदान घरामध्ये चार तरी पुस्तकं पाहिजेच, चार पाच पुस्तकं म्हणजे कोणतेही आणा तुम्ही, पण घरात लायब्ररी पाहिजेच, आपल्या घरात पुस्तकं हे पाहिजेच. कारण पुस्तकच असं आहे की हे आहे ना, तर ते कधीच कधी बी उघडा ते पुस्तकामध्ये तेच लिहिलेलं असतं, ते कधी बदलत नसतं. असं हे पुस्तक तर ते वाचायला पाहिजे तुम्ही. मी तर वाचते, मला वाचन खूप आवडतं. आणि पुस्तकं नवीन नवीन छान छान पुस्तकं येतात, जायचं लायब्ररीमध्ये पुस्तकं आणायची, नाहीतर आपली सरकारी लायब्ररी असते तिथून तुम्ही पुस्तकं घेऊन येऊ शकता. वाचून झाल्यावर परत ते द्यायचं, परत दुसरं घ्यायचं, हे पण करू शकता. म्हणजे खूप सुखसोयी आहे आपल्यासाठी, पण त्याचा उपभोग घेणं हे आपल्या हातात आहे. आता प्रत्येकजणच मला वेळ नाही, मी धावपळ, रात्री वाचा दोन दोन एक पान, सकाळी वाचा उठल्यावर. कारण आवड असली तर सवड मिळते. आवड असली म्हणजे माणूस ॲटोमॅटिकली सवय सवड काढतो त्या गोष्टीसाठी. आवड निर्माण व्हायला पाहिजे वाचनाची, पुस्तकाची. वाचल्यावर खूप छान वाटतं, खूप फ्रेश वाटतं, वाचायला पाहिजे. हा वाचनाचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thanks for watching. God bless you.